कशी रांगोळी भाऊबीज ताई, शैलाताई.
रोडवरून पाणी चाललेलं आहे डोकावरून. थोडा विसर्जन ना तुझं सेन्सर जायचं.
झाला पाठ झाला झाला पाठ.
झाला पाठ पण झाला.
याच दरम्यान आमची गाडी आलेली आहे. बघ आपली गाडी. नारा शेट पण आहे.
बस.
यो एक आहे. अजून कोण कोण आहे रे?
चला नाना नाही आ- आ- दौलत जय.
अजून
जय काय आहे? काय मला माहिती जयला बघ.
हे बघा, ही साडी पण घेतली. काय नाव आहे? केसरी. आता अजून त्याच्यानं काहीतरी ते काय शंकरपाळ्याला लाडू बिडू असतं ते आपण घेतलेलं आहे. त्याचा दौरा दाखवीत नाही. चला आता याच दरम्यान आता आम्ही चाललो. आम्ही आता पोहोचलो गोरसे गावान. हे उतर नाही, उतर ना लवकर.
आपली इनोवा इनोवा पुढे घ्या आपली.
हा, चला पोहोचल्या होता घरा. कुठं रे ताई आपली? जी ताई, शैलाताई, ही गँग बसले सगळी जण. हे बघा, आता कॅमेरा घेतला म्हणलं, हे खायचा पण केला यांनी. खाना खा घे, लाजू नको घे. वैशू अरे या दिला ना.
नाऱ्याचा व्यवस्थित काढ.
कशी रांगोळी भाऊबीज.
रोडवरून पाणी चाललेलं आहे डोकावरून. Hi guys,
पंखा बंद करू.
hi guys.
हाय हाय.
नाऱ्या.
चला आता आता भाऊबीज सगळ्यांची चालू आता.
ए रुबीन ये.
अरे विसरून आला.
हा, पैसे टाकले बाईनी.
हाय गाईज वाला.
तुम्ही द्या पुढच्या दिवाळीला भेटायलाच नाही.
हे बघ, अनिलचा पर्या बघ, आज कसं कपडे घातले बघ, सेम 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 कपडा बघ, हो सेम कपडा बघ.
चल, बस तू.
बघ कपडा कसा Same same.
हाय गाईज.
पैसा पैसा पैसा. अरे वा, निकालो. अरे बाबा, अच्छा पावत्या मनाला पैसा घेऊन फिरते.
नाही, तेवढा काय राजा नोटी टाक ना त्या त्यात ना बंडल खपला होता.
<laughs>
मोजून पन्नास नोटी आल्या बस.
मी पन्नास नोटेन बरोबर. एक वैशू दादा आले त्यांचे पप्पाची बदलीवर. वैशू दादा, वैष्णवी दादा.
हे कोणत्या पिवशी आहे?
नाही ये भाऊ ना मोहित.
हा हा दक्षू यांच्या.
हा
ए, बाबा, एवढं पाहिजे तर.
बाबा. तुझ्या आयला तर नाही काय काहीच करून ठेवली आधी.
पाया पड.
हे मोहितचे कपडे दिल्या.
हा, वैशुदादाच्या पाया पडायला लागले पाहिस.
बस, तू आरती कर, याची आरती करता येईल. याची केली ना.
केली ना.
हा,
ए,
बाबा, दोन पण घ्या, दोन कुत्रा घ्यायला पाहिजे होतं का रे?
आरती करतो. हा, नीट बस, मांडी घाल.
पैसे टाक.
पाचशे दे ना तू आता पटकन. आणि त्या पैसे दे शंभर.
पैसे टाक ना.
शंभर नाही.
इकडे बघ.
हा.
हा.
पाया पड आता.
नाही रे, मना वाया बनावं लागेल ना.
झालं पाहिजे.
हा, एक फोटो काढू ना.
टेन्शन दिसतंय इकडे बघता तर.
साडी विसरले बघ. साडी नाही घेतली आणि पैसे साडी दे त्याला. दे कशी तरी.
हो हो.
गाई गाई साडी विसरले.
विसरलो.
त्याचं नाव पण दाखव.
या.
तर आता सगळी आमची भाऊबीजीचा कार्यक्रम झालेला आहे.
इथे आता बस.
आता कार्यक्रम आहे तो आमचा काहीतरी ताईने आणलाय, तर आम्ही आता खाणार आहोत.
मयूर कुठे आहे, मयूर?
बघू आता काय काय ते. आणि याच दरम्यान आमच्या भावांचं आगमन झालेलं आहे.
ऑल टोटल
भाऊ, आम्ही लवकर पोहोचलो तुमच्या घरात ना, तुम्हीच लेट आलं.
आई आता याची खोलून विंडो पण बनवू शकते तुला.
कुठं गेलं तर सोय करायला? चा मोहित शेठ सुद्धा आलेला आहे, आमचा ढोलकी पथक.
एक
भाई, एक गाणी होऊन जाऊ दे जरा एकदा.
या पहिले पार्टी या.
मात्र सोय तयार झालेली आहे. थोडासा रिवो आल्यान. अरे बाबा, या काहीतरी नवीन सजावट केली.
छान मीठ टाकलंय का? मीठ नाही टाकला.
काय चिल्ली, गरमागरम चिल्ली.
पियाला घेतलं का दोन?
ब्लॉग चालू केला.
साधाच ब्लॉग मध्ये बघायचं म्हणून परत कपडा बदलून आला.
सकाळपासून भाऊबीजेसाठी फिरतो.
खोलू नका ना रे.
सत्तावीस भाऊबीज करून आलाय मोहित.
सत्तावीस भाऊबीज करून आले भाई. हे बघा, हे चार
असमास पाहिजे का?
हिस्सा सन्मान कर.
जण इकडं, हे पर्सनल बसवले इकडे चार चार जण.
असमास पाहिजे असेल तर आमच्या घ्या.
त्यांच्या डिश बघा. नाही, हे आम्ही चौघ जण. यो एक, यो नाही, यो नाही, ही एक, यो अनिल दादा एक. न मला तर बघलाय समजा.
काय काय
या इकडे डिश डिश बघा आमच्या. कोरा फरक आहे, कोरा फरक आहे.
रिव्ह्यू घ्या ना घ्या. तू मना दाखवतो.
इकडे एक थपला, एक येते. यो आयटम एक आला. अरे, त्यांची का मोठी डिश दिली र.
आपल्याकडे
मग त्यांना जाऊन दे, त्या यांच्यातून गरज
ते शेजवान बकरा आपल्याकडे.
आता ही मोठी माणसांना, आम्ही कमी खाणार आहोत.
लागेल त्यांना. थोडा टायमाने विसरशील ना, तुझं सेन्सर जायचं.
झाला पाठ झाला झाला पाठ.
झाला पाठ पण झाला.
नंबर पाठ झाला.
तू तो यार सबसे बढ़िया निकला बात.
हा. मग आता एवढा मोठा आठ
काय लास्टचा नंबर काय?
बघून दे.
खा वैशू खा.
पीए कोणता? याचा पीए आहे का तो?
अ, अ, कोण तो?
याचा पीए नार्या.
हा का?
सगळ्या व्यवहार तोच बघतो. व्यवहार बिवहार सगळ्या केसी बिशी तोच हँडल करत.
बाबा.
माझी खतरनाक आहे ती.
त्याला दोन नंबर असेल माझ्या सेम असा कपडा.
हा, तीन डोला ना म्हणा.
म्हणजे काय नंबर आहे?
तीन डोला कसं काय तुला?
लास्टला सेवन थ्री फोर आहे, बरोबर ना?
झाला कम्प्लीट का?
हो.
मग झाला ना. दुसरा पण सेवन आला झाला.
तीन अक्षर लक्षात झालं. हो हो, चालेल चालेल.
शेवटचे अक्षर नाही लिहिलं.
शेवट शेवट शेवटचं तीन अक्षर लिहिलं नाही त्यांनी.
गणितात नाही तर सगळे शेवटचं लिहिलं, मधला राहिला.
शेवटचं तीन अक्षर लिहिलं नाही त्यांनी.
नाही मग चिंचोलीला ना आणखी.
त्या पण सोडला त्यांनी ना.
केला पण झाला.
झाला.
झाला सर्टिफिकेट कुठे आहे?
ऑफर पण चालू होता त्याला.
अजून त्याला नाही, फोटो बिटो सगळं घेतलं साहेब.
सर्टिफिकेट.
त्यात तर फोल्डर घ्या घ्या पडला तो.
नाही, टाइम लागते याला, लगेच नाही देते.
अरे एक महिन्याने येत.
नाही ना, आमचा जसा नाही आहे तो.
ए!
तुला इथे लावलाय, मला ठाण्याला लावलाय.
हा.
ते अलग अलग आहे बाई.
मग तेवढीच तुम्ही तू ठाण्याला जातोय.
अरे तू ठाण्याचा असला, भिवंडीचा टॉपचा असला, ठाण्याचं किती पण.
चला, सगळं काम तमाम केलेलं आहे.
बाबा.
काय रे, तू ते बदला होता ना रे?
हे तेव्हा तो भार्गवचा रिवाज इथे होता, तो सांगत होता बघू.
हा.
तो आला नाही नंद्याला बघल्यावर तो केस या.
आता जेवायचा आहे, थोडा थोडं जेवून घेतो. बघा आता मस्त सगळे लागले ना जेवायला. यो एक, यो एक, दोन तिकडे बसल्या ना.
यांना शाकाहारी वारा मग. दौलत यांना शाकाहारी वारा. काय खालात नाही काय? जेव्हा शाकाहारी मग.
बघ, जेवण झालं आता. जेवण जिरवाला आता. जल- काय रे, या जिरा थोडा
जिरा धमाका.
जिरा धमाका आहे का? अच्छा हा, जिरा दिलदार आहे रे बोला दिलदार. चल, आता आम्ही चाललो आता घरा. हे बघ, आता आता आम्ही आईस्क्रीम हे कुठला पाहिजे तुला?
थांब ना. हे क्या? चालतोय का? राजभोग आहे का? त्याच्यावर घेतो राजभोग.
हे घेतला नाही.